अन्न सुरक्षा योजनेमध्ये समावेश होऊन धान्य मिळावं यासाठी गेल्या दहा वर्षापासून मागणी करूनही दुर्लक्षित करत असल्याच्या कारणावरून प्रशासनाचा निषेध करत भारताचा कम्युनिस्ट पक्ष हातकणंगले तालुका कमिटीच्या वतीनं हातकणंगले तहसीलदार कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर ठिय्या आंदोलन करण्यात आलं. तालुक्यातील अनेक नागरिकांना दहा वर्षापासून संबंधित लाभार्थी हे पुरवठा विभागाकडे वारंवार मागणी अर्ज करत आहेत. अन्न सुरक्षा योजना ही गरीब व गरजू वंचित नागरिकांसाठी सुरू करण्यात आली आहे. मात्र वारंवार मागणी करूनही हातकणंगले तालुक्यातील काही गरीब व वंचित नागरिकांचा यामध्ये समावेश केलेला नाही. त्यामुळे दोन हजार चौदापासून अन्न सुरक्षा योजनेमध्ये समावेश न केलेल्या नागरिकांना अन्न सुरक्षा योजनेचा लाभ द्यावा अशी मागणी भारतीय कम्युनिस्ट पक्ष हातकणंगले तालु या तालुका यांच्या वतीनं करण्यात आली आहे. यावेळी कॉम्रेड राजेंद्र शिंदे, रावसाहेब घोरपडे, आप्पासाहेब परीट, मारुती माने यांच्यासह भारताचा कम्युनिस्ट पक्षाचे पदाधिकारी व नागरिक उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.